आमदार संजय गायकवाड यांची पत्रकार परिषद. ओके, मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी यावर स्टेटमेंट मी केलं, मीच माफी मागत नाही तर मुख्यमंत्री कशाला मागतील? माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे. आरक्षण संपणाऱ्याबद्दल जे वक्तव्य केलं त्यावर ठाम. 70 कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग काँग्रेसने केलंय. काँग्रेसपेक्षा आंदोलन आम्ही केलेत, आम्हाला पण दहा दहा हजार आणून आंदोलन करता येतील. माझ्या कार्यक्रम मध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्याने घुसण्याचा प्रयत्न केला तर तिथेच गाडून टाकीन. तुम्ही फक्त रोडवर पाय ठेवून दाखवा, तुम्हाला समजेल शिवसेना काय आहे. मी खरं बोलण्याचा निषेध करतो तर करा. जी जनता तुम्हाला मतपेटीतून उत्तर देईल. जे वक्तव्य केलं ते माझं वैयक्तिक मत आहे. विजय वडेट्टीवार यांनी अनेक वेळा माझ्याबद्दल घाणेरड्या गोष्टी बोलल्या, मी काहीही बोललो नाही. पहिले तुमच्या नेत्याला राहुल गांधीला आवर घाला, जो आरक्षण संपवण्याची भाषा करतो. पहिले आपल्या नेत्याला शिकवा, मग निषेध करा. आम्ही गुन्ह्याची पर्वा कधी केली नाही. आरक्षणाला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता जर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काही अडचण नाही. याला जर गुंडगिरी म्हणता असतील तर गुंडगिरी मला मान्य आहे.
कोणाचा घास हिसकावणार आहेत यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे. या काँग्रेसवाल्यांना सगळ्यांनी जाहीरपणे याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा.
2 दिवसानंतर मुख्यमंत्री आता जिल्ह्यात आहेत, बुलढाण्यात आहेत आणि असं असताना काँग्रेसकडून निषेध केला जाऊ शकतो.
भाऊ, तुम्ही
काही अडथळा?
मुख्यमंत्र्यांना विरोध करण्यासाठी ते कार्यक्रम.
मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये 26 मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे, जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत. दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा गोरगरीब शेतकरी शेतमजूर महिलांचा कार्यक्रम आहे. माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यांना घुसायचा बी प्रयत्न केला तर तिथंच गाडून टाकेन.
मुख्यमंत्र्याला बुलढाण्यात पाय ठेवू देणार नाही असे काँग्रेस.
अरे पाय सोडा, तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवा, तुम्हाला समजेल की मग शिवसेना काय आहे.
राहुल गांधीविषयी तुम्ही जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा काँग्रेस ठिकठिकाणी आता आंदोलन करताय आणि तुमच्या विरोधात करताय.
करू द्या ना, आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात? सगळ्या मागासवर्गीयाचं, आदिवासींचं, ओबीसीचं, सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल गांधीचं समर्थन करून राहिले. ज्या समाजाने यांना मतं देऊन मोठं केले, यांचे आमदार केले, खासदार केले, मंत्री केले, त्या समाजाच्या विरोधात ही भूमिका घेऊन राहिले ना, त्याचा निषेध करून, म्हणजे मी ते खरं बोलायचा निषेध करून राहिले ना, करा. ज्या दिवशी तुमचं खरं रूप जे आज लोकांना कळलेलं आहे, ही जनता तुम्हाला मतपेटीतून उत्तर देईल.
हे पक्षाची भूमिका आहे का तुमची स्वतःची वैयक्तिक
हे जे माझं स्टेटमेंट आहे, माझं वैयक्तिक मत आहे.
पक्षाच्या?
विजय वडेट्टीवार म्हणतात की.
मुख्यमंत्र्यांनी तुमच्या वक्तव्यानंतर माफी मागावी अशी मागणी काँग्रेसकडून केली जाते, काय नेमकी प्रतिक्रिया?
अरे स्टेटमेंट मी केलं, मीच माफी मागत नाही तर माझे मुख्यमंत्री कशाला मागतील?
तुम्ही आपल्या वक्तव्यावर ठाम आहात का?
माझ्या वक्तव्यावर मी ठाम आहे.
या देशातल्या 140 कोटी जनतेपैकी 50% जनतेला रिझर्वेशन आहे, <clears throat> आरक्षण आहे आणि ते आरक्षण संपवण्याची भाषा करणाऱ्याबद्दल मी जे वक्तव्य केलं मी त्याच्यावर ठाम आहे. 70 कोटी लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची प्लॅनिंग काँग्रेसने केलेली आहे. ज्या 70 वर्षात या 70 ज्या ज्या मागासवर्गीय लोकांनी या काँग्रेसला सत्तेवर ठेवलं त्यांना चांगले दिवस आले, त्याच समाजाला संपर्क करता हे निघालेले आहेत. याच्यामध्ये आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, याच्यामध्ये ट्रायबल असतील, OBC असतील, सगळेच. आणि पुन्हा मी उच्चार करेन की जो धनगर समाज आणि OBC समाज आज आरक्षणात मागायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, इतक्या वर्षांनी तो आंदोलन करतो, त्यांना देण्याच्या आधीच त्यांचं आरक्षण खतम करायकरता हे यांचं सगळं प्लॅनिंग चाललं आहे. आणि म्हणून मी माझ्या वक्तव्यावर या ठिकाणी ठाम आहे. राहिला आंदोलनाचा विषय, तर काँग्रेसवाल्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही केलेली आहेत, आम्हाला करता येतात. आणि तुम्ही तर काय फक्त कधी न ठाण्यामध्ये ठिय्या म्हणता, आम्हाला पण 10-10 हजार लोक आणून करता येतील. महाराष्ट्रभर सगळ्या ज्या ज्या जातीचं आरक्षण तुम्ही हिसकायचा प्रयत्न करून राहिलो त्या सगळ्या जाती पेटून उठतील आणि या काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करतील आणि त्यांनी केलं पाहिजे. आम्ही गुन्ह्याची पर्वा कधी करेल भाऊ? माझ्या तमाम देशातल्या 70 कोटी जनतेचं आरक्षण वाचवण्याकरता किंवा त्याला विरोध करणाऱ्याला जर धडा शिकवण्याकरता आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
तर तुम्हाला गुंड प्रवृत्तीचं म्हणून संबोधलं जाते, जाती दंगली घडवण्याचा प्रयत्न गायकवाड यांनी केला असं म्हटलं जाते काँग्रेसच्या वतीने.
दाखवा ना कुठं दंगली झाल्या, कुठं गुंडगिरी झाली, काय झालं सांगा ना. तुमचे काँग्रेसचा आमदार इकडे होता 5 वर्ष, कुठे काय झालं? आणि अशा प्रकारे तमाम करोडो गोरगरिबांचं आरक्षण हिसकावण्याची भाषा करणाऱ्याला उत्तर देणं ही जर गुंडगिरी होत म्हणत असतील तर अशी गुंडगिरी मला मान्य आहे. विजय वडेट्टीवारनी अनेक वेळेस माझ्याबद्दल काही गोष्टी घाणेरड्या बोलल्या, मी काय बोललो नाही. पण विजय वडेट्टीवार, आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो, जरा नीट बोला. आम्हाला तुमच्या पहिले त्या नेत्याला आवर घाला, राहुल गांधीला, जो आमचं आरक्षण आमच्या सगळ्या गरीब लोकांचं आरक्षण हिसकायचा प्रयत्न करून राहिला, आमच्या महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम समाजाचं आरक्षण केला. पहिले आपल्या नेत्याला शिकवा आणि मग निषेध करा.